काल केंद्रीय गृह मंत्रालयासोबत झालेल्या बैठकीत तोडगा जरी निघाला असला तर आपण तरीसुद्धा पाहू शकतो की अद्याप पेट्रोल हे पेट्रोल पंपांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. मी सध्या परळ नामजोशी मार्ग येथील पेट्रोल पंपावरती आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता लांबच लांब रांगा या वाहनांच्या लागलेल्या आहेत. फोर व्हीलर्स, त्याचबरोबर टू व्हीलर्स आणि दुसरीकडे CNG साठी टॅक्सी यांची देखील मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे. विशेष म्हणजे पेट्रोल वेळेत न पोहोचल्यामुळे आता साधं पेट्रोल आहे ते संपलेलं आहे आणि दुसरीकडे पॉवर पेट्रोल आहे त्याची विक्री सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अनेक ठिकाणी असंही निदर्शनास आलेलं आहे की साधं पेट्रोल जे आहे ते कमी किमतीत आहे आणि पॉवर पेट्रोल हे जास्त किमतीत विकलं जातं. त्यामुळे अनेक पेट्रोल पंप चालकांकडनं साधं पेट्रोल हे न विकता जास्त फायद्यासाठी पॉवर पेट्रोलची विक्री केली जात आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टू व्हीलर्स हे जवळपास या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी पोहोचलेले आहेत. खरं सांगायचं झालं तर कालपासूनच ही गर्दी ही पेट्रोल पंपांवरती पाहायला मिळते आहे. मात्र आज सकाळी जवळपास 6:30 वाजल्यापासून ही गर्दी अशीच आहे असं या ठिकाणी पेट्रोल पंप चालकांकडनं सांगितलं जातंय. त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचे ट्रक हे जरी आता सुरू झाले असले तरी त्याची ती सुरळीतता येण्यासाठी आणखी काही वेळ लागेल असं देखील सांगितलं जातंय. त्यामुळे पेट्रोल पंपावर देखील मोठी गर्दी आहे. मात्र दुसरीकडे भाज्या, दूध याच्या जे ट्रक्स आहेत ते वेळेत पोहोचल्यामुळे आज त्याचा इतकासा तुटवडा दिसत नाहीये. मात्र मोठा परिणाम हा पेट्रोल आणि डिझेल या वाहनांवरती पाहायला मिळताना दिसतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.